हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? BMS प्रायव्हेटबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस केलेलं आहे? BMS गव्हर्नमेंटचा कट ऑफ का वाढला आणि कशामुळे वाढला आपण ते पाहिलेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण BMSचा कट ऑफ किती मार्काने वाढलेला आहे 2023 पेक्षा, त्यानंतर त्याचे रिझन्स काय आहेत, कशामुळे कट ऑफ वाढलेला आहे, ॲज वेल ॲज आपण काय पाहणार आहोत, कट ऑफ किती राऊंडपर्यंत खाली येईल आणि कोणते विद्यार्थी शेवटपर्यंत लागतील आणि या ठिकाणी कर्नाटकमध्ये विद्यार्थी जाणार आहेत, त्यामुळे खालच्या जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत त्यांचा खूप फायदा होईल आणि ते रिझन काय आहे मी तुम्हाला सर्व ओव्हरऑल आज डिस्कस करणार आहे. आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS प्रायव्हेटबद्दल आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत आणि किती मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे आपण ते देखील पाहणार आहोत, सेम BMS government सारखं. ओके, आता स्टेप बाय स्टेप पाहू आपण. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS private बद्दल आपण 2024च्या कट ऑफ बद्दल डिस्कस करणार आहोत, जी की पहिला राऊंड लागलेला आहे. त्यानंतर आपण ते 2023च्या कट ऑफ सोबत कम्पेअर करणार आहोत. त्यानंतर कट ऑफ का इन्क्रीज झाला, त्याचे रिझन्स काय आहेत, जसं आपण गव्हर्नमेंटमध्ये पाहिलं तसं या ठिकाणी पण पाहणार आहोत. त्यानंतर 320 कट ऑफ हा लास्ट राऊंड पर्यंत का राहील हे देखील तुम्हाला सांगेल आणि व्हॅलिड आहे ते देखील तुम्हाला सांगेल रिझन काय आहे. आणि स्टे वॅकन्सीचा कट ऑफ किती राहील, 345 ते 347 स्टे वॅकन्सीचा कट ऑफ का राहील ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे, रिझन काय आहे. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करू BMSच्या कट ऑफ बद्दल. BMS प्रायव्हेटचं सेम सिनारो 2023 ॲज वेल ॲज 2024 सोबत आणि किती मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे आपण ते देखील पाहू. ठीक आहे. सो गाईज, BMS private 2023चा cut off आपण पहिल्या राऊंडचा पाहणार आहोत. त्या टायमाला 73 कॉलेज होते पहिल्या राऊंडसाठी. किती? 73 कॉलेज होते. यानंतर BMS प्रायव्हेटचा 2024चा कट ऑफ पाहणार आहोत पहिल्या राऊंडचा. या ठिकाणी 95 कॉलेज आहेत. आता जे 2024ला 95 कॉलेज आलेले आहेत त्याचा कट ऑफ आहे हा. आलं लक्षात? सिरियसली इतका कट ऑफ वाढलेला आहे, पूर्ण काउन्सिलिंग मध्ये एवढा कट ऑफ कधीच वाढलेला नाहीये, जे की 2024ला वाढलेला आहे. 2024 चे मेडिकलचे विद्यार्थी इतके अनलकी आहेत ना, ज्या विद्यार्थ्यांना BMS भेटायचे चान्सेस होते त्यांचे देखील चान्सेस संपलेले आहेत का ते सांगेल तुम्हाला. ओके, आता step by step cut off पाहू. यानंतर आपण काय पाहणार आहोत, BMS private 2024चा कट ऑफ कशामुळे इन्क्रीज झालेला आहे, किती मार्काने इन्क्रीज झालेला आहे आपण ते देखील पाहू. आता फर्स्ट पहिल्यापासून पाहू आपण. ओके, सो गाईज मेलसाठी 2023चा कट ऑफ पाहू आणि त्यानंतर 2024चा आणि कम्पेअर लगेच करू. ठीक आहे, पहिल्यांदा ओपनसाठी 360 मार्काचा मुलांचा कट ऑफ आहे. 360 मार्काचा मुलांचा कट ऑफ होता 2023ला पहिल्या राऊंडसाठी. 2024ला 409, 2024ला 409 ओपनचा कट ऑफ आहे, ओपनचा मुलांचा कट ऑफ. या ठिकाणी 49 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, 49. ओके, त्यानंतर ओपनच्या मुलींचा कट ऑफ 2023ला 362 होता, आता किती आलेला आहे? 409, सेम 409. या ठिकाणी 47 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे मुलींचा, ओपनच्या मुलींचा. आलं लक्षात? आता 2023चा मुलांचा SC कॅटेगरीचा कट ऑफ पहा, 348 होता पहिल्या राऊंडचा, 2024 ला किती आलेला आहे? 400 मार्क. या ठिकाणी 52 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे 2023च्या तुलनेत. ओके, 2023 ला मुलींचा कट ऑफ काय होता SC चा? 348. या आता किती आलेला आहे? 395. या ठिकाणी किती मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे? 47 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. त्यानंतर ST category, ST चा 2023 ला 238 होता मुलांचा कट ऑफ आणि आता किती आलेला आहे? 312. या ठिकाणी 74 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे ST कॅटेगरीच्या मुलांसाठी. ओके, मुलींचा कट ऑफ किती होता 2023 ला? 239 आणि आता किती आलेला आहे? 305. या ठिकाणी 66 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, 66 मार्कांनी ST कॅटेगरीच्या मुलींसाठी. ओके, त्यानंतर विजेचा मुलांचा कट ऑफ काय होता 2023 ला? 360 आणि मुलांचा आत्ता कट ऑफ काय आलेला आहे? 405 विजे कॅटेगरीसाठी. या ठिकाणी 45 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. त्यानंतर मुलींचा कट ऑफ किती होता? 349 विजेच्या मुलींचा कट ऑफ आता किती आलेला आहे? 403. या ठिकाणी 54 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, 54 मार्कांनी. ठीक आहे, त्यानंतर NT1 च्या मुलांचा कट ऑफ 350 होता 2023 ला आणि आता किती आलेला आहे? 388, 388. या ठिकाणी 38 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, 38 मार्कांनी NT1 च्या मुलांचा कट ऑफ. ओके, NT2 च्या मुलींचा कट ऑफ काय होता अगोदर? 348 2023 ला कट ऑफ होता आणि आता किती कट ऑफ आलेला आहे? 388, 388. या ठिकाणी 48 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. त्यानंतर NT2 चा मुलांचा कट ऑफ काय होता? 360. NT2 च्या मुलांचा कट ऑफ होता 360 2023 ला पहिल्या राऊंडसाठी आणि आता किती कट ऑफ आलेला आहे? 404. या ठिकाणी 44 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. आलं लक्षात? ठीक आहे, त्यानंतर NT2 NT2चा मुलींचा कट ऑफ काय होता? 358. आता किती आलेला आहे? 408. या ठिकाणी 50 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे NT2च्या मुलींचा. ओके, त्यानंतर NT3च्या मुलांचा कट ऑफ काय होता अगोदर? 357 आणि आता किती आलेला आहे? 410. या ठिकाणी 53 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, 53 मार्कांनी. ओके, त्यानंतर NT3च्या मुलींचा कट ऑफ काय होता 2023 ला 357 आणि 2024 ला कट ऑफ काय आलेला आहे? 402. या ठिकाणी 45 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, 45 मार्कांनी. ठीक आहे, त्यानंतर OBC oblique SBC मुलांचा कट ऑफ काय होता 2023 ला? 358 आणि आता किती आलेला आहे? 404. मुलींचा काय होता, सॉरी किती मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे? 46 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे OBC oblique SBC साठी मुलांचा कट ऑफ 2023च्या तुलनेत 2024 ला 46 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. 2023 ला कट ऑफ किती होता मुलींचा? 359. आता किती आलेला आहे? 392. पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे बरं का, पहिल्या राऊंडचा. या ठिकाणी 33 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. गाईज, EWS या ठिकाणी कॅटेगरी नसते, पण तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट राहतो, त्यामुळे EWS चा आहे ना ओपनचा कट ऑफ राहील 409 409 EWS साठी. आलं लक्षात? त्यानंतर आता जी कॅटेगरी आलेली आहे SEBC, त्याचा कट ऑफ आहे ना 391 होता मुलांसाठी आणि मुलींसाठी सेम तोच कट ऑफ होता. आलं लक्षात? ठीक आहे. आता आपण काय डिस्कस केलेलं आहे? 2023चा कट ऑफ काय होता, 2024चा कट ऑफ काय आलेला आहे, BMS private 2024चा कट ऑफ किती आलेला आहे पहिल्या राऊंडचा आपण ते पाहिलेलं आहे. BMS चा प्रायव्हेटचा कट ऑफ आणि 2023च्या तुलनेत किती मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे आपण ते देखील डिस्कस केलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत काय कट ऑफ इन्क्रीज का झाला, ह्याचे रिझन काय आहे. जसं BMS साठी सांगितलं तसं ह्याच्यासाठी पण सांगणार आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट काही नोट, आता नोट हा नोट, आता वाईट वाटलं तर मी काय करू शकणार नाही, तुमची चूक राहील. आता जे सांगतो तुम्हाला, पॅरेंट्स जे आहेत ना, पॅरेंट्स जे आहेत ना, आई वडील जे आहेत ना, मुलांना फोर्स करत आहेत, मुलांना फोर्स करत आहेत अदर स्टेटला ऍडमिशन घेण्यासाठी, अदर स्टेटला ऍडमिशन घेण्यासाठी. आणि ते देखील कोणत्या विद्यार्थ्यांना करत आहेत त्यांनी 320 ते 370च्या आतल्या विद्यार्थ्यांना ते सांगत आहेत की karnatakaला तुम्ही ऍडमिशन घ्या किंवा भोपाळला ऍडमिशन घ्या किंवा तमिळनाडूला ऍडमिशन घ्या. म्हणजे त्यांची विचार करण्याची पद्धत अशी आहे की त्यांनी डिसिजन घेतलेला आहे की पहिल्या राऊंडचा कट ऑफ आला की आमचा विद्यार्थी लागणारच नाहीये, त्यांना पुढचे 3 ते 4 राऊंड जेवढे होतील ते पाहायचेच नाहीये. त्यांनी डिसिजन घेतलेला आहे आमचा मुलगा लागणार नाहीये. कोणता? पॅरेंट्स बरं का, पॅरेंट्सची चूक आहे या ठिकाणी. वाईट वाटलं तर मी काही नाही सांगणार, कारण की माझं जे मत आहे मी ते क्लिअरली मांडणार तुम्हाला, कारण की तुमचं चुकत आहे गाईज, तुमचं चुकत आहे पॅरेंट्स, तुमचं चुकत आहे. रिझन काय आहे?
तुमच्या विद्यार्थ्याला अगोदर पाहू तर द्या 2 तरी राऊंड, त्यानंतर डिसिजन घ्या ना. वाटलंच तर तुम्ही सीट बुक करा ना. पण जोपर्यंत महाराष्ट्राचे 2 ते 3 राऊंड होत नाही त्यांनी तोपर्यंत डिसिजन घ्यायचा नाहीये. एक साधारणतः 350च्या आतले विद्यार्थी डिसिजन घेऊ शकतात, पण 350च्या पुढच्या विद्यार्थ्यांनी डिसिजन घ्यायचं नाहीये. का ते मी तुम्हाला सांगेल. पटलं तर थांबा, नाहीतर घेऊन टाका, कारण की तुम्ही तुमच्या चुकीमुळे खालचे जे विद्यार्थी आहेत त्यांना अपॉर्च्युनिटी भेटणार आणि ते महाराष्ट्रामध्ये लागणार, जे की 2023ला झालेला आहे. 297, 279 कट ऑफ होता 2024ला, 279 2023चा कट ऑफ. आता ते सांगेलच तुम्हाला. आलं लक्षात? या ठिकाणी पॅरेंट्सचं 100% चुकणार आणि ते तुम्हाला आता नाही समजणार. ज्यावेळेस महाराष्ट्राचा शेवटचा राऊंड लागेल त्यावेळेस मी जाणून बुजून व्हिडिओ करून सांगणार तुम्हाला की कट ऑफ काय गेलेला आहे. त्यानंतर तुम्हाला समजेल मी काय करत होतो, काय सांगत होतो. आणि कर्नाटकला जे विद्यार्थी BMS करणार आहेत, कर्नाटकला जे विद्यार्थी BMS करणार आहेत त्या विद्यार्थ्यांना आता सांगतो, त्या ठिकाणी तुम्हाला 7.5 ते 8 वर्ष UG आणि PG करावी लागेल. 15% येणं पॉसिबल नाही आहे ऑल इंडिया कोट्यामध्ये. जे विद्यार्थी कर्नाटकमध्ये UG करतील त्या ठिकाणीच तुम्हाला PG करावी लागेल, कारण की जर तुम्हाला महाराष्ट्रात PG करायची असेल तर ऑल इंडिया थ्रू यावं लागेल 15%च्या, आणि त्या ठिकाणी तुमचा विद्यार्थी पार्टिसिपेट जरी केला त्यांचा कट ऑफ राहणार नाही, कारण की 15% असते किती सीट कमी, त्यामुळे तुमचा विद्यार्थी लागणार नाही. आलं लक्षात? त्यामुळे PG आणि UG चे धरून तुमचे 8 वर्ष त्या ठिकाणी जाणार. किती? 8 वर्ष. आणि तुमचा विद्यार्थी काही कमवणार नाहीये. कमवला तर ते स्टायपन अमाऊंट आणि दुसरं काय नाही, कारण की कर्नाटकमध्ये लँग्वेज प्रॉब्लेम येणार. तुम्ही शिकलं तरी बघा, तुम्ही ट्राय करा, शिकलात तर ओके, पण नाही शिकलात तर तुम्हाला लँग्वेज प्रॉब्लेम येणार आणि 8 वर्ष त्या ठिकाणी तुम्हाला जास्त कमाई नाही होणार. जे की महाराष्ट्रामध्ये तुमचं 4.5 वर्ष ते 5 वर्ष झाले की तुम्हाला लायसन्स भेटतं क्लिनिक टाकण्यासाठी ॲज वेल ॲज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अदर म्हणजे हॉस्पिटलमध्ये परमिशन भेटते सर्जरीसाठी, सर्जरीचे देखील पैसे भेटणार तुम्हाला आणि क्लिनिकचे देखील पैसे भेटणार. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो विद्यार्थी BMS करेल, महाराष्ट्रामध्ये जो विद्यार्थी BMS करेल त्याची इन्कम 5 वर्षापासून सुरू होईल, 5व्या वर्षापासून डिग्री कंप्लीट झाल्यानंतर. या ठिकाणी किती PG complete झाल्यानंतर होणार. तुमची रिस्क असेल, माझं काम होतं सांगायचं तुमच्या मनानं. ओके, काय अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. ठीक आहे, त्यानंतर आता आपण पाहू कट ऑफ का वाढला, रिझन काय आहे. गाईज, BMS गव्हर्नमेंटचा कट ऑफ हाय कशामुळे गेला? MBBSच्या विद्यार्थ्यामुळे. जोपर्यंत MBBS चे विद्यार्थी MBBS ला लागत नाहीत, म्हणजे BMS ची गव्हर्नमेंटची सीट सोडत नाहीत आणि MBBS ला लागत नाहीत, तोपर्यंत BMS चे विद्यार्थी गव्हर्नमेंटची सीट सोडणार नाही आणि BMS ची प्रायव्हेटची सीट वर येणार नाही. म्हणजे विद्यार्थीच विद्यार्थ्याचा लॉस करणार. MBBS ला जोपर्यंत विद्यार्थी लागत नाही BMS चा विद्यार्थी मायनस नाही होणार गव्हर्नमेंटचा, आणि BMS चा विद्यार्थी जोपर्यंत गव्हर्नमेंटचा मायनस होणार नाही तोपर्यंत BMS चा प्रायव्हेटचा विद्यार्थी वरी सरकणार नाहीये. त्यामुळे कट ऑफ हा हाय केलेला आहे. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर 40% विद्यार्थी, हा 40% विद्यार्थी, आता सांगतो 40% विद्यार्थी आहे ना ऍडमिशन घेतात आणि रिपीटची तयारी करतात, ऍडमिशन घेतात आणि रिपीटची तयारी करतात. किती? 40% विद्यार्थी. हे 40% विद्यार्थी डायरेक्टली जर रिपीट केले असते तर तेवढा कॉम्पिटिशन नसतं, पण हे 40% विद्यार्थी आहेत ना रिपीटसाठी तयारी करणार, रिपीटसाठी तयारी करत आहेत. ते कशामुळे? ऍडमिशन घेऊन. कारण की त्यांना ऍडमिशन जरी भेटलं 380, 390, 400 वाला विद्यार्थी देखील असेल आणि त्यांना पुढच्या वर्षी MBBS जरी असेल तर ते विद्यार्थी 10 लाख पे करून सीट सोडू शकतात. 10 लाख पे करून ओपनच्या हिशोबाने, 2 लाखाच्या हिशोबाने. आलं लक्षात? 10 लाख MBBS ते त्यांना सीट भेटत असेल तर 10 लाख पे करतात हे 40% विद्यार्थी. आलं लक्षात? त्यामुळे या विद्यार्थ्यांमुळे कट ऑफ हा वाढलेला आहे. त्यानंतर प्रायव्हेटचा कट ऑफ, आता काय प्रायव्हेटचा कट ऑफ, हा प्रायव्हेटचा कट ऑफ स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी, हा स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी काय राहील? 345 ते 349. किती? 345 ते 349 हा कट ऑफ राहील स्ट्रे वॅकन्सीसाठी बरं का. स्ट्रे वॅकन्सी जे की चौथ्या राऊंड नंतर राहणार. चौथ्या राऊंड नंतर जोपर्यंत सर्व राऊंड होत नाही तोपर्यंत पाहू, वेट करा. आता सांगतो तुम्हाला मी, घाई गडबड करायची असेल तर जावा तुम्ही कर्नाटकला, तुमच्या खालचे विद्यार्थी तेवढंच तुम्हाला thank you म्हणतील, त्यांचे चान्सेस इन्क्रीज होतात. अदर स्टेटला जे विद्यार्थी जातील त्याच्यामुळे खालचे विद्यार्थी वर येतात. माझे खूप विद्यार्थी गेल्या वर्षी गेलेले आहेत, त्यांची चूक झालेली आहे, त्यांना सांगितलं होतं, वेट केले नाही, कर्नाटकला जाऊन अडकून पडलेले आहेत. विचारा वाटलं तर तुम्ही तुमच्या मित्रांना जे विद्यार्थी गेल्या वर्षी लागलेले आहेत, सध्या कर्नाटकमध्ये काय कंडिशन चालू आहे, बॉडी पण भेटत नाही तुम्हाला प्रॅक्टिसला, आता सांगतो तुम्हाला, ते नंतर क्लिअर करेन मी, ठीक आहे. त्यानंतर BMS प्रायव्हेटचा लास्ट स्टुडंट माझा बरं का, BMS प्रायव्हेटचा last student stray vacancy round शेवटचा असेल, स्ट्रे वॅकन्सी राऊंड तो असेल ना 320चा लागू शकतो. 320चा काही पण करा गाईज, मी 320 सोडणार नाहीये, तुम्ही काही पण करा 320 सोडणार नाहीये. रिझन तुम्हाला सांगितलेले आहेत कशामुळे. आता 320 का कट ऑफ राहील याचं रिझन सांगतो तुम्हाला. 320 हा कट ऑफ काय राहील याचा रिझन मी तुम्हाला सांगतो. ओके गाईज, रिझन पहा, 350 ते 370 बरं का, 350 ते 370 एक साधारणतः 30 ते 35% विद्यार्थी आहेत बरं का. 350 ते 370 चे जे विद्यार्थी आहेत ते ऍडमिशन कर्नाटकमध्ये घेणार आहेत सेकंड राऊंडला, जे की सुरू झालेलं आहे, डेट एक्सटेंड झालेली आहे ऑप्शन फॉर्मसाठी, आणि ते विद्यार्थी ऍडमिशन घेणार, कारण की महाराष्ट्राचा शेवटचा राऊंड संपेपर्यंत कर्नाटकचा पहिला ती सगळे राऊंड होतात आणि त्यांचं कॉलेज एक महिना सुरू होतं. एक महिन्यानंतर आपल्या महाराष्ट्रामधला शेवटचा राऊंड होतो आणि तो पण कर्नाटकमधले कॉलेज सुरू होतात. आणि नंतर ऍडमिशन घेतल्यानंतर जर त्यांना महाराष्ट्रामध्ये सीट भेटली तर ते तिकडून येऊ शकत नाहीयेत, कारण की कॉलेजवाले पैसे देणार नाहीयेत तुम्हाला. आलं लक्षात? त्यामुळे काय म्हणतो तुम्हाला, 350 ते 370 चे जे विद्यार्थी आहेत ते कर्नाटकमध्ये ऍडमिशन घेणार आहेत सेकंड राऊंडसाठी. आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना मी thank you म्हणणार आहे की तुम्ही ऍडमिशन घेतलं की माझा हा 320 चा विद्यार्थी शेवटपर्यंत कट ऑफ खरा राहणार आहे.
Thank you guys. 350 ते 370च्या आतल्या विद्यार्थ्यांना जे की कर्नाटकला सहकुशीने जाणार आहेत त्यांनी, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर काय आहे? 300 ते 350. आता दुसरा रिझन काय? 300 ते 350च्या आतले जे विद्यार्थी आहेत पहिल्या राऊंडमध्ये इतके घाबरलेले आहेत ना, सर्व विद्यार्थी घाबरले आहेत, विद्यार्थी पॅरेंट्स ॲज वेल ॲज इतके घाबरलेले आहेत ना, ते विद्यार्थी काय करणार आहेत माहिती आहे का? हे 300 ते 350च्या आतले विद्यार्थी काय करणार माहिती आहे का? IQ मधून ऍडमिशन घेणार, म्हणजे इन्स्टिट्यूट कोटा, तिप्पट फीसनुसार, तिप्पट फीसनुसार, किती? तिप्पट फीसनुसार. काय आता सांगतो, खूप कॉलेजेस सांगत आहे की 5 पट फीस झालेली आहे. बघा आणखी प्रॉब्लेम, 5 पट फीस म्हणजे समजा एका कॉलेजची फीस 2 लाख असेल, तिप्पट फीसनुसार किती होते? 6 लाख. किती? 6 लाख. आणि 5 पट फीस म्हणलं तर 50 लाख, म्हणजेच सॉरी 6 लाख, म्हणजे 5 पट म्हणलं तर 10 लाख. म्हणजे तुमची BMS ची सीट किती? तुमची BMS ची सीट किती जाणार आहे? एक साधारणतः 30 ते 50 लाखामध्ये, 30 ते 50 लाखामध्ये BMS ची सीट. Seriously it's joking, seriously खूप कट ऑफ हाय गेलेला आहे, काही सांगता येत नाही काही. आलं लक्षात? ठीक आहे. यामध्ये जर विद्यार्थी ऍडमिशन घ्यायचं असेल तुम्हाला IQ मधून तर तिप्पट फीसनुसार असेल तर घ्या. आणि कोणते विद्यार्थी या हे ठिकाणचे विद्यार्थी जाऊ शकतात, किती? 300 ते 320, 330, 350च्या आतले विद्यार्थी कर्नाटक, तमिळनाडू, भोपाळला जाऊ शकतात तुम्ही, काही प्रॉब्लेम नाहीये. कारण की 30-50 लाख घालूच तर तिकडे जावा, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला, पण तुमच्या रिस्कवरती. तुम्हाला कर्नाटकबद्दल मी सांगितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर ऍडमिशनला जाताना आता काही मोस्ट इम्पॉर्टंट, खूप विद्यार्थ्यांनी मला कमेंटमध्ये देखील विचारलेलं आहे, सर डॉक्युमेंट्स कसे घेऊन जायचे? काही तुम्ही डॉक्युमेंट्स घेऊन जात असताना एक साधारणतः तुमचा जो ओरिजिनलचा एक बंच असेल आणि झेरॉक्सचे 3 ते 5 बंच कॅरी करा, 3 ते 5 बंच कॅरी करा. आणि मोस्ट त्या ठिकाणी सेल्फ अटेस्टेड करा. सेल्फ अटेस्टेड, कोणत्या अधिकाऱ्याची सही लागणार नाही ना, कोणत्या तहसीलवाल्याची सही लागणार नाही, कुणाची सही लागणार नाही, सरळ सरळ सेल्फ अटेस्टेड करा. कॉलेजला काही कामधंदे नाही ते त्यांना सांगायला, पण सेल्फ अटेस्टेड करा आणि डॉक्युमेंट्स कॅरी करा आणि 8 फोटो करा. आलं लक्षात? तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करायचं आहे. ओके, समजलं? आणि शेवटचं गाईज प्लीज वेट करा, गाईज प्लीज वेट करा, सांगतो तुम्हाला मी, कारण की कर्नाटकला खूप विद्यार्थी जाणार आहेत, त्यामुळे तुमचे चान्सेस इन्क्रीज होणार, त्या विद्यार्थ्यांमुळे तुमचे फायदे होणार. 370च्या आतले जे विद्यार्थी आहेत ते कर्नाटकला जाणार आहेत आणि पुढच्या राऊंडला जाणार आहेत. ते विद्यार्थी पेशन्स नाही ठेवणार, पॅरेंट्स पेशन्स नाही ठेवणार. हा सर्व ही जी काउन्सिलिंग असते ना, ही जी काउन्सिलिंग ती सर्व पेशन्सवरती असते. तुम्ही पेशन्स ठेवताल तर तुमचा फायदा होईल. आता रिस्क असेल तुमच्या मनावरती. आलं लक्षात? ॲडमिशन घेऊ शकतात अदर स्टेटला, मी नाही असं मी विरोधात नाही जात, फक्त जस्ट माझं काम आहे सांगायचं, मी सांगेल. आणि काय इथून पुढची जी काउन्सिलिंग आहे तुमची खूप क्रिटिकल आहे, तुम्हाला काउन्सिलिंग जॉईन करावी लागेल. जे विद्यार्थी मनाने करत आहेत त्यांनी 100% काउन्सिलिंग जॉईन करा. तुमच्याजवळ जी काउन्सिलिंग सेंटर असेल त्या ठिकाणी जॉईन करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की याच्या पुढची जी काउन्सिलिंग असेल खूप क्रिटिकल असेल आणि तुम्हाला समजणार नाही तुम्हाला काय करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला काउन्सिलिंगची गरज आहे. आणि साधारणतः यापुढची काउन्सिलिंग 3 महिना तरी चालेल, 3 महिना तुम्हाला काउन्सिलरची गरज आहे. कोणत्या विद्यार्थ्यांना? जे विद्यार्थी 300 ते 370च्या आत आहेत त्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगची गरज आहे. आलं लक्षात? ठीक आहे. सो वेट करा गाईज. आणि कट ऑफ एक थोडासा चुकीचा सांगितल्याबद्दल सॉरी गाईज, कारण की आपण गेल्या वर्षीच्या प्रेडिक्शननुसार काढलं होतं, पण कट ऑफ या ठिकाणी वाढलेला आहे. आलं लक्षात? आज आपण काय डिस्कस केलेलं आहे, BMS प्रायव्हेटचा कट ऑफ 2023ला काय होता, 2024ला काय आलेला आहे, किती मार्कांनी वाढलेला आहे, आपण रिझन देखील पाहिलेले आहे. आता नेक्स्ट व्हिडिओ असेल आपला 15% ऑल इंडिया कोटाचा कट ऑफ काय राहिलेला आहे, कोणता विद्यार्थी गेलेला आहे BMS साठी आणि BHMS साठी. आलं लक्षात? माहिती तर सांगतो, 360 हा शेवटचा विद्यार्थी आहे, ते तुम्हाला डिटेल्स होईल, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा किंवा कमेंटमध्ये विचारा किंवा मेसेजमध्ये विचारा व्हॉट्सअपच्या, काही अडचण नाहीये. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.